नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील MBBS आणि BDS cap round 1चे निकाल आज लागलेले आहेत. यामध्ये कॅटेगरीनुसार काय कट ऑफ गेला, विद्यार्थ्यांना किती मार्क, SML तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी बालाजी Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर व ॲक्युरेट माहिती दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण SC कॅटेगरीचा कट ऑफ पाहू. तर जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना 13,244 या SML पर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट MBBS कॉलेज मिळालेलं आहे. या विद्यार्थ्याची जर आपण मार्कची रेंज पाहिली तर या विद्यार्थ्याचे 335 ते 340 या दरम्यान मार्क असू शकतात. आणि या विद्यार्थ्याला कोणतं कॉलेज मिळालं आहे तर ते तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असाल. या विद्यार्थ्याला परभणी मेडिकल कॉलेज हे कॉलेज मिळालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो आपण कट ऑफ पाहत आहोत यामध्ये वेदांता मेडिकल कॉलेज पालघर या कॉलेजचा समावेश केलेला नाही, कारण त्या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीला स्कॉलरशिप मिळत नसते. त्यामुळे त्या कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो सर्वच कॅटेगरीसाठी थोडाफार कमी जात असतो. आपण ओव्हरऑल जे काही महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज आहेत, तसेच ज्या कॉलेजमध्ये स्कॉलरशिप लागू आहे, विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी मेरिटनुसार ॲडमिशन झालेलं आहे, अशाच कॉलेजचा या कट ऑफमध्ये समावेश केलेला आहे. तर या गोष्टीची तुम्ही नोंद घ्या. त्यानंतर जर आपण ST कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 22,650 या SML पर्यंत महाराष्ट्रातील फर्स्ट राऊंडमध्ये प्रायव्हेट MBBS कॉलेज मिळालं. या विद्यार्थ्याला देखील परभणीतील मेडिकल कॉलेजला अलॉटमेंट झालेलं आहे. त्यापुढे आता आपण VJNT कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर जेही विद्यार्थी विजेमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना 8,671 या SML पर्यंत DNY Tasgaonkar medical college या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. ऑल इंडिया रँक आणि मार्क आता तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल. त्यानंतर जर आपण NT1 कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 10,786 या SML पर्यंत तासगावकर मेडिकल कॉलेज हेच कॉलेज मिळालं. NT 2 कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 6726 या SML पर्यंत SSPM medical college Sindhudurg या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेली आहे. तसेच जर आपण NT 3 कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 6537 या SML पर्यंत SSPM medical college Sindhudurg हेच कॉलेज मिळाले. त्यानंतर आता आपण OBC category संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर जेही विद्यार्थी OBC मध्ये होते अशा विद्यार्थ्यांना 6556 या SML पर्यंत परभणी मेडिकल कॉलेज या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे. आणि जर आपण शेवटी ओपन, EWS आणि SEBC कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी ओपन EWS मध्ये होते अशा विद्यार्थ्यांना 6492 या SML पर्यंत परभणी मेडिकल कॉलेज हे कॉलेज मिळालं. आणि जे विद्यार्थी SEBC मध्ये येतात या विद्यार्थ्यांना 6842 या SML पर्यंत परभणी मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक आणि मार्क तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रातील MBBS round 1चा कट ऑफ होता. कॅटेगरीनुसार तुम्हाला कळालंच आहे की विद्यार्थ्यांना किती SML, all India rank तसेच मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट MBBS कॉलेजला सिलेक्शन झालेलं आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुम्हाला यापुढे मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरची मदत घेऊ शकता. ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं नाही, नावासमोर चॉईस not available आलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. दरवर्षीच राऊंड 1 किंवा राऊंड 2चे जे कट ऑफ आहेत ते थोडेसे हायर साईडला राहतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं नाही, नावासमोर चॉईस not available असा आलेला आहे, या विद्यार्थ्यांनी आता पुढील राऊंडची प्रतीक्षा करा. या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरची मदत घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.